नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण ज्या पद्धतीनं माढा लोकसभा त्या ठिकाणी जे काही निवडणुका कशा झाल्या, कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट केले, त्याचा इम्पॅक्ट काय पडला किंवा जे उमेद विद्यमान लोकसभेचे खासदार असतील आणि जे काही पराभूत झालेले खासदार असतील या संदर्भात आपण जे ग्राउंड रिपोर्ट दाखवले त्या संदर्भात आपण आता येणारी जे काही माढा विधानसभा आहे त्याच भूमिकेत आपण त्या ठिकाणी सर्व जो काही जनतेचा कौल असणार आहे पाहणार आहोत. आपण या यावर्षी माढा विधानसभा किंवा पंढरपूर तालुक्यातील असतील, पंढरपूर मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, या सर्व पाच सहा मतदारसंघामध्ये आपण एक नवीन कल्पना त्या ठिकाणी करतोय, कोण होणार आमदार ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं विश्लेषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर काही विश्लेषण मांडणार आहोत. त्याच पद्धतीनं आजचं पहिलं विश्लेषण म्हणजे माढा विधानसभा. त्या ठिकाणी माढा विधानसभेची जी काही पार्श्वभूमी आहे ते आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. माढा विधानसभा त्या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती माढा विधानसभेची पाहणार आहोत. ती त्या ठिकाणी निर्माण कधी झाली, त्या त्यापासूनचे आमदार कोण, ही सगळी माहिती आपण त्या ठिकाणी या विश्लेषणातून पाहणार आहोत. माढा विधानसभेची निर्मिती त्या ठिकाणी एकोणीसशे बासष्ट सालाला झाली आणि आज एकोणीसशे बासष्ट म्हणलं तर जवळजवळ साठ पासष्ट वर्ष या माढा विधानसभेच्या त्या ठिकाणी जे आमदार नवीन विधानसभा तयार झाली ही त्याला साठ पासष्ट वर्ष झाली. त्या ठिकाणी साठ पासष्ट वर्ष झाली, त्या त्यापैकी तीस ते पस्तीस वर्ष हा शिंदे घराण्याने त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व माढा विधानसभेवरती ठेवलेलं आहे. त्या आता पुढील आपण बघूया की नेमकं या विधानसभे सभेवरती नेमकं कोणाकोणाचा कार्यकाल कसा राहिलेला आहे. बबनदादाचे जे वडील होते ते त्या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर सालाला विठ्ठलराव शिंदे हे त्या ठिकाणी होते. त्यानंतर परबत म्हणून त्या ठिकाणी आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी सालाला धनाजी साठे हे झाले. नंतर पांडुरंग पाटील हे त्या ठिकाणी दहा वर्ष आमदार माढ्याचे राहिले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्या ठिकाणी पांडुरंग पाटील हे आमदार राहिले. नंतर त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवला बबनदादा शिंदे हे त्या त्या तेव्हापासून ते आज दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीपर्यंत बबनदादा हे आमदार आहेत. त्या ठिकाणी आपण बघितलं तर बबनदादाचा कार्यकाल हा पंचवीस वर्षापासूनही जास्त आहे. त्यांना अनुभवही या माढा विधानसभेचा भरपूर आहे. या ठिकाणी माढा विधानसभेमध्ये नेमकी कोणकोणत्या तालुक्यातली किती गावं येतात त्याचे आपण पुढे बघूया. पंढरपूरमधील असलेली बेचाळीस गावं, माळशिरसमध्ये असणारी चौदा गावं या ठिकाणी माढा विधानसभेत येतात, तर असणारी माढ्यातील बाकी गावं. तर चला बघूया नेमकं या माढा विधानसभेचे नेमकं नेत्यांचं काय म्हणणं आहे किंवा नेत्यांची सद्य परिस्थिती काय आहे, लोकांचं प्रतिक्रिया काय आल्या आणि नेमकं राजकीय या विश्लेषणामध्ये नेत्यांच्या भूमिका काय असणार आहे हे आपण त्या ठिकाणी सखोल पद्धतीनं बघूया. त्या ठिकाणी पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा ही त्या ठिकाणी खूप फेमस होणार, त्यात काही शंका नाही. कारण दोन विद्यमान जे चेअरमन आहेत म्हणजे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना असेल, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल, हे दोन्ही चेअरमन माढा विधानसभेत उतरणार आहेत. त्या ठिकाणी लोकसभेचे आत्ताच नवनिर्वाचित झालेले विद्यमान खासदार त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू शिवतेजसिंह मोहिते पाटील ते सुद्धा या रिंगणात आहेत. ते सुद्धा आपली चाल किंवा जे काय असणारे जे काही भवितव्य त्या ठिकाणी आपलं अस्तित्व पणाला लावणार आहेत.
त्याच अनुषंगानं जे काय ही निवडणूक फेमस कसं काय होणार, हे नेमकं का घडणार, हे काय कशासाठी निवडणूक माढा विधानसभा इतक्या जोरानं लढली जाणार, हे आपण थोडक्यात बघणार आहोत. त्या ठिकाणी मोहिते पाटील आपलं अस्तित्व पणाला लावणार आहेत. कसं काय, तर त्या ठिकाणी जो कोण उमेदवार तुतारीच्या चिन्हावरती निवडला जाणार त्या ठिकाणी मोहिते पाटील सुद्धा त्यांना सपोर्ट करणार किंवा तेच उमेदवार त्या ठिकाणी मा माढा विधानसभेसाठी देतील. मग तो कोण देतील त्याच्यासाठी जसं माढा लोकसभेसाठी त्यांनी विजय हा खेचून आणला किंवा सर्वांना एकत्रित करून माढा लोकसभेमध्ये त्यांचं वर्चस्व स्थापन केलं, त्याच पद्धतीनं माढा विधानसभेसुद्धा मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी मोठा प्रभुत्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची मोठी नावाची चर्चा त्या ठिकाणी होताना दिसते. त्या ठिकाणी जे काय लोकसभेचं निवडणूक जिंकताना मोहिते कुटुंबाने ज्या ज्या लोकांना शब्द दिला असेल किंवा आम्ही तुम्हाला आमदार करतो, झेडपीमध्ये सदस्य करतो, पंचायत समितीमध्ये आम्ही तुम्हाला निवडून आणतो, अशा बऱ्याच त्यांनी शब्द दिले असतील, त्यांना सुद्धा आता त्या ठिकाणी शब्द पाळावे लागणार आहेत. मग ते शब्द नेमके कोणाला दिले, परंतु काही का काही दिवसापासून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचं नाव प्रखरतेने चर्चेत येत आहे, त्यामुळं मोहिते पाटलांनी कुणाला नाव शब्द दिला असेल असं तरी या ठिकाणी आता सध्या तरी वाटत नाही. परंतु पवार साहेबांनी त्या ठिकाणी कोणाला तरी शब्द दिले असतील वरच्या वरिष्ठ पातळीवरती, माढा विधानसभेसाठी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी तिकीट देऊ किंवा माढा विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू, त्या ठिकाणी तुम्ही आमदार होचाल, हे सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी कोणाला तरी शब्द दिले असतील. या नेमकं आपण ही सविस्तर सर्व माहिती त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत की बबनदादा शिंदे सुद्धा तुतारीत प्रवेश करतील ही चर्चा आहे, परंतु अजितदादा पवार यांचे खास विश्वास म्हणून बबनदादा शिंदे यांची त्या, त्या ठिकाणी ओळख आहे. परंतु बबनदादा शिंदे हे तुतारीत जाणार ही चर्चा जरी असली तरी आज जे सध्या उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार त्या गटाचे ते विद्यमान आमदार आहेत, त्यांना सोडतील का ही त्यात अजून मोठी शंकेची बाब आहे. त्यांना सो सोडणार नाहीत, कारण महायुतीकडून ही राष्ट्रवादी अजितदादा गटाला ही जागा गेलेली आहे, त्या ठिकाणी बबनदादालाच पुन्हा तिकीट त्यांना ते देणार. परंतु चर्चा मात्र जनतेतून येते की बबनदादा सुद्धा तुतारी हातात घेणार. त्या ठिकाणी अजून दुसरे असतील ते मोहिते कुटुंबातील शिवतेजसिंह मोहिते पाटील हे सुद्धा त्याच ताकदीनं त्या ठिकाणी मा माढा विधानसभेमध्ये उतरणार आहेत. त्याच पद्धतीनं जे काही संजय बाबा कोकाटे आहेत ते सुद्धा येणार आहेत. आणि त्या पाठीमागं आपण जी पहिल्यांदा चर्चा केली होती की त्या ठिकाणी दोन कारखान कारखान्यातील दोन साखर सम्राट या माढा विधानसभेमध्ये उडी घेणार आहेत, ते म्हणजे बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र असणारे रणजित भैया शिंदे आणि अभिजित आबा पाटील, ही दोन नावं त्या ठिकाणी मोठे कारखानदार त्या ठिकाणी येणार आहेत. आता शिवतेजसिंह मोहिते पाटील हे सुद्धा मोठे कारखानदार आहेत, पण कारखानदारी क्षेत्रातील त्यांना थोडासा अनुभव कमी असल्यामुळे त्यांना राजकीय क्षेत्रात अनुभव आहे, परंतु हे दोन जे शेतकऱ्यांच्या निगडीत असणारे जे दोन प्रश्न आहेत त्या ठिकाणी अभिजित पाटील आणि बबनदादा शिंदे, त्याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटील कुटुंब सुद्धा त्या ठिकाणी माढा विधानसभेवरती चांगले प्रभुत्व करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आता ही चार पाच नावं आपण घेतली, त्या त्यामध्ये सुद्धा शिवाजी सावंत हे अनेक वेळा त्या ठिकाणी लढले होते, त्यांनी अनेक वेळा बबनदादा शिंदे यांना मोठ्या जे काही मताधिक्य होतं त्यांच्या विरोधात त्यांनी पाडून दाखवलं होतं, पराभव झाले, परंतु सावंत कुटुंबसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या मताने त्या लढून त्यांनी दाखवलं होतं. त्याचबरोबर असतील साठे कुटुंब असेल, धनाजी साठे हे एकोणीसशे ऐंशी सालाला विधानसभेवर आमदार म्हणून गेले होते, त्यांचेच जे पुत्र आहेत दादा साठे किंवा त्यांच्या आता ज्या पत्नी आहेत त्यासुद्धा उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी मागच्याच काही दिवसापूर्वी जयंत पाटील यांची भेट घेऊन त्या ठिकाणी माढा विधानसभेतून मला तिकीट मिळावं किंवा अशा अनेक मागण्या त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. त्या कुर्मदास कारखान्याच्या मार्फत त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी माढा विधानसभेवर मोठं वलय त्या ठिकाणी आपल्याला असताना पाहायला मिळतंय. हे जरी कुठं आपण पाहत असताना आता त्या ठिकाणी प्रथमतः आपण घेऊया शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची नेमकी ओळख काय. शिवतेजसिंह मोहिते पाटील म्हणजे जे माढा लोकसभेसाठी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या विजयापाठीमागं ते चांगलीच मोठी किंगमेकरची भूमिका त्या ठिकाणी जे करमाळा असेल, मा माढा असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, फलटण असेल, त्या ठिकाणी प्रत्येक गावापर्यंत शिवतेजसिंह मोहिते पाटील पोहोचले. प प्रत्येक तळागाळात लोकांच्या भावना काय आहेत, तुतारीवरती भावना जास्त आहेत की महायुतीच्या सरकारकडे लोकांचं लक्ष आहे, यांना बारका अभ्यास त्या ठिकाणी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना आहे. परंतु हे होत असताना जनता त्यांना आता डबल स्वीकारणार का, म्हणजे माढा लोकसभेला मोहिते पाटील यांना मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी त्यांना विजय मिळवून दिला, परंतु पुन्हा माढा विधानसभेत शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचं नाव चालणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणी दुसरी ओळख म्हणजे बबनदादा शिंदे. आता बबनदादा शिंदे गेली पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी माढा विधानसभेवरती त्यांचं प्रभुत्व आहे. त्या ठिकाणी आता चर्चा होती की रणजित भैया शिंदे यांना ते आता पुढील राजकीय त्या ठिकाणी वारसदार बनवणार आणि त्या ठिकाणी रणजित भैया शिंदे यांना उभा करणार अशी चर्चा चांगलीच रंगली आहे. त्या ठिकाणी अभिजित पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि रणजित भैया शिंदे यांच्यात मोठी लढत त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. परत परंतु आपण एक एक जणांचं नेमकं राजकीय वलय काय आहे त्या ठिकाणी पाहतोय. त्या ठिकाणी जे काही शिवतेजसिंह मोहिते पाटील आहेत ते चांगलं प्रभुत्व, त्यांना तुतारीकडून जर शरद पवार साहेब यांच्या तुतारीकडून जर त्यांना तिकीट मिळालं तर त्या ठिकाणी मोठी टक्कर हे शिवतेजसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी देतील. त्याच पद्धतीनं मग अभिजितदाबा पाटील काय करणार, कारण याच्या अगोदर शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तुतारीकडे ते अभिजितदाबा एक ठाम नेतृत्व किंवा स्वतःला आपण जे काही शरदचंद्रजी पवार साहेब आहेत यांचा एक खास पैलवान म्हणून ओळख ते सर्वांना सांगत होते. त्या ठिकाणी वस्ताद हे माझे शरदचंद्रजी पवार आहेत हे सुद्धा त्यांनी अनेक भाषणातून त्यांच्या सांगितलंय. मग नेमकं आता वस्ताद त्यांची भूमिका काय घेणार, वस्ताद आपल्या शिष्याला त्या ठिकाणी तुतारीकडून निवडणूक लढवण्यासाठी संधी देणार का, हे त्या ठिकाणी खूप बघणं खूप जिकरीचं किंवा त्यांच्यासाठी खूप चॅलेंजिंग असणार आहे. अभिजित पाटील यांना आपलं सुद्धा त्यांचं जे काही कार्य आहे ते पणाला लावलेलं आहे. त्या ठिकाणी दहीहंडी असेल, कुस्तीच्या स्पर्धा असतील, अनेक स्पर्धेतून ते जनतेपर्यंत पोहोचतात. त्याच पद्धतीनं आता जे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती जिल्ह्यातील सर्वात चा मोठा दर देतो म्हणून ज्यांनी मोठ्या थाटामाटात जाहीर केलं, त्यांनी साडेतीन हजार रुपये दर देतो म्हणून जाहीर केलं. सर्वत्र जिल्ह्यात चर्चा झाली नव्हे तर महाराष्ट्रात त्या दराची चर्चा झाली, परंतु काल परवाच बबनदादा शिंदे यांनी सुद्धा एक मोठी घोषणा केली, जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यापेक्षा एक रुपये मी जास्त दर देणार आणि शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सुखात सामील होणार, अशी सुद्धा मोठी घोषणा त्या ठिकाणी बबनदादा शिंदे केली. या ठिकाणी आपण पाहत असताना शेतकऱ्यांचा ह्यात मोठा फायदा होणार. शेतकरी त्या ठिकाणी या या यावर्षी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची दिवाळी खऱ्या पद्धतीने साजरी होणार ह्यात शंका नाही. आता पुढे बघूया नेमकं ह्या तिघा जणांची आपण ओळख बघितली. त्या ठिकाणी संजय बाबा कोकाटे असतील, मागच्या विधानसभेच्या गेल्या दहा वर्ष पाच दहा वर्षाकरी हे सुद्धा बबनदादाच्या विरोधात उभा राहिले होते, त्यांनी सुद्धा चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी पाडलं होतं. आणि आता ही सगळी चर्चा बघत असताना कोण कोणत्या पक्षातून उभा राहणार, कोण राष्ट्रवादीच्या घड्याळावरती उभा राहणार तर शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतारीवरती उभा राहणार, तर कमळाकडून उमेदवार कोण असणार, नेमकं कमळ कोण हातात घेणार, किंवा आता ही महायुतीतून जर राष्ट्रवादीला जर जागा गेली असेल तर कमळाचा तर थोडका विषय येत नाही, परंतु जर या ठिकाणी जर बबनदादा शिंदे यांनी जर प्रवेश तुतारीमध्ये केला तर ही जागा चेंज होऊ शकते. ही जागा जाणार कुठे ह्या खूप मोठा प्रश्न आहे. त्या ठिकाणी जर बबनदादा शिंदे यांनी तुतारीत प्रवेश केला, सर्वसाधारणपणे केला असं धरून समजलं तर त्या ठिकाणी कमळ हे त्या ठिकाणी सिद्ध होणार आणि जो कमळचा पॉवरफुल नेता आहे त्या ठिकाणी त्यांना सुद्धा हे तिकीट जाऊ शकतं. आणि आता सध्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी अजून सुद्धा त्या ठिकाणी आमदारकीचा राजीनामा दिला नाही किंवा भाजपमधून मी बाहेर आलोय असं सुद्धा कुठं स्पष्ट केलं नाही. मग देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात नेमकं काय चालू असेल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता सध्या प्रश्न असा आहे की तुतारीचा उमेदवार कोण यावरती बरंच हे जे राजकारण आहे माढा विधानसभेचं ते अवलंबून राहणार आहे. महायुतीचं तर काय ठरलंय त्या घड्याळाच्या चिन्हावरती बबनदादा शिंदे असतील, परंतु तुतारी या चिन्हावरती जर लढले तर मात्र थोडासा सस्पेन्स त्या ठिकाणी राहू शकतो. त्या ठिकाणी अभिजित पाटील, आता अभिजित पाटील म्हणजे नेमकं काय, आता काय होणार, हे रसायन नेमकं आता काय आहे हे त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सोबत अनेक वर्ष कारखान्याच्या संदर्भात असतील, अनेक वैयक्तिक प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पवार साहेबांकडे त्यांनी सोडवले, स्वतःला सिद्ध करून दाखवलं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालवत आहेत. परंतु आता सध्या जो कारखाना काही कारणास्तव मागच्या लोकसभेच्या टायमिंगला अडचणीत आला, त्या अडचणीतनं कुठं बाहेर निघताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मोठी मदत केली, परंतु अजून सुद्धा अजून पुन्हा कारखान्याला अडचणी म्हणून अजून सुद्धा देवेंद्र फडणवीस असेल त्यांच्या सहकार्याने अभिजित पाटील यांना मोठी मदत केली आहे. आता ही मदत नेमकी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काही पुढची गणित आखण्यासाठी जर केली असतील तर मात्र खूप मोठा सस्पेन्स सुद्धा अजून सुद्धा येऊ शकतो. जर बबनदादा शिंदे यांनी तुतारी हातात घेतली तर अभिजित पाटीलांना कमळ या चिन्हावरती सुद्धा तिकीट मिळू शकतं. हे अनेक राजकीय घडामोडी आपल्याला काही दिवसातच स्पष्ट होणार आहेत, परंतु कुणाचं पाणी किती हे आपण त्या ठिकाणी या विश्लेषणातून बघतोय. अभिजित आबा पाटील हे सुद्धा यंदा मोठी टक्कर देतील. साम दाम दंड भेद सगळं अभिजित पाटील वापरायला आता सध्या मैदानात उतरले. कोणत्याही गोष्टीला ते पटकन क्विक ॲक्शन घेत आहेत. सध्या बबनदादा शिंदे यांना सुद्धा त्या ठिकाणी टक्कर काटे की टक्कर या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक वर्षीसारखं अनेक उमेदवार असतील, परंतु हे तिगडे तगडे तीन चार उमेदवार त्या ठिकाणी स्पर्धेत.
आता आपण पाहायला गेलं तर अनेक चॅनलच्या विश्लेषणातून असं सुद्धा सांगण्यात येतं आहे की प्रशांत परिचारक जे पंढरपूर मंगळवेढाकडून इच्छुक उमेदवार आहेत ते राजन मालक किंवा बबनदादा शिंदे ही टीम एकत्रित होऊन त्या ठिकाणी पवारसाहेबांना भेटून आले किंवा त तुतारी हातात घेण्याच्या तयारीत आहेत. हे त्या ठिकाणी कितपत कुणाला फायदेशीर ठरू शकतं हे त्या ठिकाणी पवारसाहेब नक्कीच विचार करतील. परंतु जनतेतील एक कुजबूज किंवा ग्राउंड रिपोर्टचे जर तुम्ही अनेक चॅनलचे ग्राउंड रिपोर्ट जर पाहिले तर त्या ठिकाणी जनता अशी सुद्धा म्हणू लागले की प्रशांत परिचारक हे जर पंढरपूर मंगळवेढ्यातून उभा राहिले तर त्या ठिकाणी त्यांना अभिजित पाटील हे चांगले पॉझिटिव्ह ठरू शकतात. ते कसं काय तर अभिजित पाटलांचा असणारा थोडासा थोडाफार वर्ग जो पंढरपूर मंगळवेढ्यात अस्तित्वात तयार झाला तर होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी सुद्धा वलय त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये स्थापन केलेले आहे. त्याच भाग असताना जे काय माढ्यातले बेचाळीस गाव जे पंढरपूर आहेत त्या ठिकाणी अभिजित पाटील आणि प्रशांत परिचारकांचा सुद्धा मोठा गट आहे. तर एकमेकांना एकमेकांच्या मताचं त्या ठिकाणी जे गणित आहे त्या ठिकाणी बसू शकतं. परंतु बबनदादा शिंदे यांचं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये वलय थोडा कमी असताना आपल्याला पाहायला मिळते. हे काय ग्राउंड रिपोर्ट किंवा जे काय असणारं जे सद्य परिस्थिती आहे हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला सांगावं लागणार आहे. त्या ठिकाणी आता हे बघितलं की बबनदादा, राजन मालक असतील किंवा प्रशांत मालक असतील हे तिघे एकत्र आल्यानंतर कोणाला फायदा होऊ शकतो कोणाला तोटा होऊ शकतो हे नेमकंच येणारा काळ ठर. आता हे सर्व बघत असताना त्या ठिकाणी अजून एक कुटुंब आहे ज्या कुटुंबानं माढा विधानसभेवरती आमदारकीचा आपला एकदा ध्वज त्या ठिकाणी फडकवला होता. एकोणीसशे ऐंशी सालात धनाजी धनाजी साठे हे त्या ठिकाणी आमदार होऊन गेले होते. त्यांचे जे स जे पुत्र आहेत ते दादा साठे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक आहेत. जयंत पाटलांची त्यांनी भेट घेतली होती, मला तिकीट द्या किंवा अशा अनेक मागण्या च्या माध्यमासमोर आल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर नेमकं हे साठे कुटुंब काय करत आहे त्या ठिकाणी कुरुमदा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी जो साखर कारखाना आहे शेतकऱ्यांसाठी ते सुद्धा अहोरात्र झटत आहेत. माढा जे काय माढा नगरपालिका आहे त्या ठिकाणी ते नगराध्यक्ष सुद्धा त्या ठिकाणी ज्या दादा साठे यांच्या सुविद्य पत्नी आहेत त्यांचं सुद्धा वलय त्या ठिकाणी मोठं आहे. त्या ठिकाणी सध्या परिस्थितीला जर आपण बघितलं आता मोठी लढत जर तुतारीकडून जर उमेदवार फिक्स झाला तर त्या ठिकाणी एक मोठी लढत कोणाची लागणार तर बबनदादा शिंदे विरुद्ध अभिजित आबा पाटील ही दोन नावं त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने उभा राहणार. कारण तुतारी या चिन्हाकडून जर बबनदादा शिंदे यांना जर उमेदवारी मिळाली तर त्या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाला थोडं कुठेतरी मागं घ्यावं लागणार आणि बबनदादा आणि अभिजित पाटील यांच्यात मोठी चुरस त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसायचं आहे. आता नेमकंच हे सर्व चित्र होत असताना कोण होंदा <clears throat> हे सर्व चित्र बघत असताना आपण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. कोण होणार यावेळीचा आमदार किंवा कोण होणार आमदार हा हॅशटॅग वापरून त्या ठिकाणी आपण प्रत्येक जनतेच्या ज्या काही मनातील भावना आहे त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही आलात ही सर्व ऐकून घेतलं, यात कमी जास्त काय असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. एखादी बातमी एखादा विचार जरी आम्ही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडला असेल तर तो जनतेचा विचार होता, त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यासमोर येणार आहोत. धन्यवाद.